रोटरी परिवार व साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने तीनशे पन्नास दिव्यांगांना कृत्रिम हातपाय वाटप. रोटरी परिवार इचलकरंजी डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तर, श्री अग्रसेन सेवा ट्रस्ट, इनरव्हील क्लब, मारवाडी युवा मंच, मारवाडी युवा मंच मिडटाऊन व साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अग्रसेन भवन इचलकरंजी येथे आयोजित कृत्रिम हातपाय वितरण शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. बारा व तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या शिबिरात तीनशे पन्नास दिव्यांगांना आधुनिक फायबरपासून तयार केलेले हलके व मजबूत कृत्रिम अवयव बसवण्यात आले. याआधी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या तपासणी शिबिरात दिव्यांगांची मापे घेण्यात आली होती. या उपक्रमास रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तरचे गव्हर्नर अरुण भंडारे, सौ माधवी भंडारे तसेच साधू वासवानी मिशन पुणेचे ट्रस्टी सुंदरजी वासवानी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रोजेक्ट चेअरमन पन्नालाल डाळ्या, सतीश राठी, सौ वैशाली लोखंडे यांच्यासह विविध रोटरी क्लब व मारवाडी युवा मंचचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर मिलिंद जाधव, डॉक्टर सुशील जैन व तंत्रज्ञ टीम यांनी दिवसभर दिव्यांगांना अवयव बसवण्याचे मोलाचे कार्य केले. दोन दिवस दिव्यांग व त्यांच्या नातेवाईकांसाठी नाश्ता, जेवणाची सोय उत्तम करण्यात आली होती. या उपक्रमाचे नियोजन व सहकार्याबद्दल सर्वांनी संयोजकांचे सं मनपूर्वक आभार मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी गजानन शिरगावे यांच्यासह रफिक मुल्ला, इचलकरंजी.